हाय, नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. काय चाललंय भावा बहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण? तर या भावा बहिणीने जेवण करायला. आज आपलं गणपतीचं हो का बाहेर शेड केलेला आहे मस्तपैकी. तुम्हाला गणपती बघायचा का आमचा कसा काय बसवलाय ते? चला, तुम्हाला दाखवतेच गणपती कसा बसवलाय. चला गणपती बाप्पा बघायला आज सर्व भावा बहिणीला बघायला. लय भारी काय आपण डेकोरेशन केलं नाही भावा बहिणीने गेल्या वर्षी सारखं. आपलं साधं आणि सिंपल. कसं काय मस्त आपला गणपती. ए बा, उंदीर मामा आहे ते. आरती झाली, सगळं झालं. तर चला म्हणलं आता जेवण करावं. वात ती जायला लागली होती, बाहेर काढती वात जरा. हो का आरती केलेली. चला चला को कसं काय आहे आपलं छोटंसं आपलं गणपती बाप्पा बसवलेले शेडमध्ये. गेल्या वर्षी पण होतं भावा बहिणीनं आणि ह्या वर्षी बी तिथंच बसवलेलं आहे. तर चला जेवण करायला आज साहेब बसलेले आहेत जेवण करायला.
हा साहेब झालो बघा आता. बघा चिंताचा तर
कुठे बांधणारे साहेब का मोठी पदवी दिलेली आवडत नाही होय?
साहेब मस्त पैकी कुठे बांधण्याचं.
मग मंजूर मजूर साहेब म्हणजे काय मजूर नाही.
कुठं बी काटून पोचते सोपं आहे का ते?
होय.
तर मित्रांनो, केली आपली गणपती बाप्पाची आरती.
सकाळपासून भाऊजी त्याला आपट्याला आबत बरं का. मायरूस बाप्पा गेलो होतो कामाला सकाळी.
कामाला गेलो मित्रांनो. कसं आहे, चार पैसे लागतात ते बाप्पांच्या. तर तुम्हाला सांगतो, गॅसची टाकी संपली होती, गॅसची टाकी भरून आणली. आज दिवस 2000 पगार. गॅसची टाकी भरली, गाडीला पेट्रोल आलं, पाणी आलं, इतर काही खर्च आला परत त्याला.
होय, भरपूर वेळ झाला काय?
आज पैसे पण दिलं, पिंकीला दिलं 1000 रुपये बाजारी करायला. पिंकीनं पण भरपूर असा बाजार भरलेला आहे, भरपूर माळवं हे आणलेला आहे तिनं पण.
जे लागतंय ते मी आणलं, कारण की मग
तिला मी सांगितलं मित्रांनो, बाबा आपल्याला काय व्हिडिओ काढायला काय टायमिंग मिळत नाही. तर पिंकीला म्हणलं मी कामाला जातोय, मला काय टायमिंग मिळत नाही, तर जसा वेळ मिळत तसं म्हणलं तुला जर जमलं तर व्हिडिओ काढ. तर मोबाईल तर माझ्यापाशीच असतो मित्रांनो. आणि कसं आहे, संग घेऊन गेल्यावर मला पण व्हिडिओ काढता येत नाही, कारण की एक मिनिट सुद्धा सवड नसते तिला.
होय.
भाकर खाली की उभे उभे तुम्हाला सांगतो लगेच बांधायला चालू करायचं, झाड सावळायचं, त्याचं काप घ्यायचं, त्यानंतर बांधल्यानंतर आपल्याला पैसे चालू आहे. मग त्याच्यामुळं कसं आहे, किती जर काय केलं तरी आपल्याला आपला परपंच हाकायचा आहे म्हणल्यानंतर भावा बहिणींनो त्याच्यामुळे थोडंसं दुर्लक्ष होतंय. तरी पण कवा जरी व्हिडिओ आलं तरी फक्त आपला तुमच्या सपोर्टाची गरज आहे. आणि आज आमचा गणपती बाप्पा आमच्या घरी आलं. गेल्या वर्षी लई जल्लोष केलता नाचून हसून खेळून, पण ह्या वर्षी काय
तो गेल्या वर्षी कधी नाचून हात कवा केला? गेल्या वर्षी नाही, गेल्या वर्षी घरात गणपती बसवला होता.
योग्यता ताई नव्हती नाचला होता गेल्या वर्षी.
गेल्या वर्षी बाहेर बसवला होता, ह्या वर्षी बी बाहेरच आहे, शेड मध्ये आहे. आणि गेल्या वर्षी भाऊ बहिणीनं पडेल्या घरात आपण गणपती बाप्पा बसवला.
पण ते आपल्या भगवंताची कृपा लय नेरे आहे बरं का. ज्या मनातल्या गोष्टी बोलल्या त्यांनी पूर्ण केलेल्या आहेत त्या. स्वामी समर्थांनी आणि गणपती बाप्पांनी आपल्याला कधीच निराश केला नाही. कारण की जे तुमचा राजूभाऊ पहिला होता तसं त्यांनी आणण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे. 100% आहे का?
मग काय, सनईचा सूर कसा वाऱ्याने भरला.
आणि सकाळपासून तुम्हाला सांगतो मित्रांनो, डबा नव्हता न्याला, काय नव्हतं न्याला, जेवण नव्हतं केलं. तर हो का पिंकीनं आता मस्त मध्ये असं जेवणही केलेलं आहे. जेवण पण करायचं. पिंकीनं बरमुडा पण नको, तिला पैसे आणून दिल्यावर ती म्हणले तुम्हाला एक बरमुडा घ्या कामाला हे जायला.
हा.
मी घेतलाय हो हे बरमुडा.
चड्डा घेतलाय, चड्डा चड्डा घेतलाय बरमुडा. भाऊ बहिणीने घेतलाय आपली ते बरमुडा घेतलाय. एक त्यांचा होता ते फाटला होता थोडासा,
कामात लागत असलंच गुटीच्या कामात.
कामात लागतं त्यांना, कारण की
कसं आहे मित्रांनो, हसून खेळून राहायचं, खायचं प्यायचं, हो खायचं प्यायचं निवांत राहायचं, लय टेन्शन घ्यायचं नाही.
आपली आयुष आपणच केली पाहिजे. हातातला कडा कोणी आणला?
तो आणलाय चांदीचा
<laughs> मीच घेतलाय भावा बहिणीनं हातातला कडा. कसा काय दिसतोय तेवढा सांगा कमेंट.
हे बघ
छान दिसतोय का?
चांगला दिसतो.
मला जे आवडतं, आणि खरं तर माझ्यासाठी मला काहीच आवडत नाही. मला मायरूच्या पप्पाला मायरूला जेवढं चांगलं दिसते दोघं तेवढी मला आवडते दोघं.
आता काय आमचं चांगलं दिसायचं
का डोक्यावरला काही विमानतळ झालं म्हणून काही तुम्ही चांगलं दिसत नाही बे? हा <laughs> डोक्याला हात लावून सांगतात भावा बहिणीनो काय आमच्यात आहे चांगलं. आता मला कळतं की डोक्याला हात लावून.
चला मग मित्रांनो, कसं आहे विनोदाची गोष्ट आहे समधी. चला आता आपल्याला पण
आणि आजपासनं आनंदाच 10 दिवस आहे.
10 दिवस आणि उद्या परवा दिवशी तर आम्ही पिंकी मी दोघं पण संगच नाचणार आहे आपल्या घरात.
पुढं मला नाही बाबा नाचायला एवढा जोर, माझा कदा कदा हलत महिनाची का नाही कसं
नाही नाही थोडंच आपलं असं असं करायचं, असं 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 असं
असं
कसं आहे गणपती बाप्पा आले की जल्लोष आला.
बाबा नुसतं असं असं करायचं. मग काय, आपण सकाळपासून मी भाऊजीच्या मोबाईलवर बी गाणी लावली होती घरात.
मस्त मध्ये लाडूचाही प्रसाद आणला होता आम्ही पण. आणि
मोदक काय करणं झालं नाही, कारण की तुम्हाला सांगते बाजारला गेलो होतो, त्यामुळे मोदक काय मला करता आलं नाही.
किती जरी काय केलं तरी बाबा बहिणींनो पहिला मान मलाच मिळाला बरं का गणपतीच्या आरतीला.
मायरू म्हणतो ती मला मला आता उद्या तिला, उद्याच्याला मायरूला.
उद्या त्याला संपती संपूर्ण आरती मला येते.
हा मला नाही मग
येते.
मग ती भगवंताची सेवा करत त्याला चालते.
भाऊ बहिणीनो, मायरूच्या बाप्पाची, माझी, भाऊजीची पण आरती एवढी, म्हणजे भाऊजीला आरतीच येत नाही. ती बस सगळं करतात पण आरती नाही येत.
आणि बाई, माळ कोणाच्या गळ्यात असते?
मला मायरूच्या पप्पाला येते.
महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर शिवनेश्वरला घेतली होती स्वामींसारखी माळ.
स्वामींना रुद्राक्षाची माळ आहे.
पण तशीच आहे.
हा.
हो.
रुद्राक्षाची माळ आहे, त्याचा जप करतात माणसं. आता तुम्हाला सांगते मी, सगळ्यात पार पडल्यावर आपण बी जप करायला चालू करणार आहे. आता जप नाही.
त्याला पण आहे म्हणे. त्याला मग त्याला जप करायला.
हम्म?
त्याला.
असलं नाही, रुद्राक्षाच्या माळाची जप असेल. काय झालं तुला?
चला मित्रांनो.
माया रुकू चांबल्यासारखी करायला लागली येड्यावानी. काय झालं आता या पोरीला?
चला झोपू.
तर चला आता भाऊ बहिणीने जेवण करतो आणि आम्ही झोपतो. मायरू बी येड्यावानी लागली करायला. काय झालं याला का झोपली मांडीवर येऊन पटकीनं. तिला पण जेवाय घालती, नाही तर झोपीला आली असली तर झोपून जाईल. आता जेवण करतो. बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. या सर्वांनी आपला बेत तेवढा दाखवते.
बाय.
काही दुपारी केलेले
हो.
कोबी, पत्ता कोबी केली होती आणि हिरव्या मिरची टाकून पिवळा.
आता म्हणलं पिंकीला वांग.
त्याला हात त्याच्यावर. आता केलेलं आहे थोडस वांग.
कर म्हणलं वांग मला आवडतं. सुकं वांग.
सुकं वांग केले चटपटीत.
बाजारात आणलेलं ताजं ताजं तवा.
चटपटीत वांग केलेलं आहे ना. काही भाकरी केल्या होत्या मी दुपारी.
जेवतो.
आणि ही काय सकाळी जेवून गेलं नव्हतं म्हणून काय मी पण एवढी जेवली नव्हती. मी गोळी खायला तेवढीच रात्रीची भाकर खाल्ली होती, बेसन आणि भाकर. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, या सर्वांनी काळजी.